नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकडे सर्वांकडे ayushman bharat card असेल, परंतु या ayushman bharat cardचा वापर कोणत्या हॉस्पिटलला होतो हे कोणालाच माहीत नाही. प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये चालतो का की फक्त गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये चालतो का, कोणते आजार या ayushman bharat cardच्या माध्यमातून बरे होऊ शकतात, कोणत्या हॉस्पिटलमध्ये आयुष्मान भारतच्या माध्यमातून आपल्याला उपचार मिळू शकतो, हे आपल्याला ऑनलाईन पद्धतीने सर्च करता येणारे, शोधता येणारे. आता समजा आपलं जे ॲड्रेस आहे किंवा आपला जो पत्ता आहे, या पत्त्यापासून जवळचं हॉस्पिटल कोणतं आहे, त्या ठिकाणी ayushman bharat कोणकोणत्या आजारांवर लागतो किंवा चालतो हे आपण सहज पद्धतीने शोधू शकतो, पाहू शकतो. या व्हिडिओमध्ये आपण ayushman bharat cardच्या माध्यमातून आपल्याला कोणकोणते आजार कव्हर होणार आहेत, कोणकोणत्या हॉस्पिटलमध्ये ayushman bharat card चालू शकतो, आपल्या पत्त्यापासून आपल्या ॲड्रेसपासून जवळचं हॉस्पिटल कोणतं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, तुम्हाला हॉस्पिटलची लिस्ट शोधायची असेल तर तुम्हाला या ठिकाणी जी लिंक दिली या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. beneficiary.nha.gov.in ही जी लिंक आहे ही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, त्यावरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या पेजवरती येऊ शकता. या पेजवरती आल्यानंतर खाली थोडंसं स्क्रोल करायचं आणि या ठिकाणी पुढचा ऑप्शन दिला आहे फाइंड एम्प्लॉयड हॉस्पिटल, सूचीबद्ध अस्पताल खोजे, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला दिसेल की गव्हर्नमेंटचे हॉस्पिटल किती आहेत, प्रायव्हेट हॉस्पिटल किती आहेत किंवा NABH accredited जे हॉस्पिटल आहेत हे किती आहेत. मी तुम्हाला प्रायव्हेट हॉस्पिटल, गव्हर्नमेंट हॉस्पिटल किती या योजनेसाठी इन्क्लूड केलेले आहेत याची संपूर्ण लिस्ट तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. त्यानंतर इथे तुम्हाला स्टेट जो आहे हा स्टेट या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे, डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे, तुमची योजना सिलेक्ट करायची, स्पेशालिटी म्हणजे कोणतं आजारावरती या ठिकाणी उपचार होऊ शकतं, हे सर्व गोष्टी या ठिकाणी दिलेल्या आहेत. या ठिकाणी मी महाराष्ट्र सिलेक्ट करतो. MA type केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी लगेच लिस्ट येईल, इथे महाराष्ट्र सिलेक्ट करायचा. त्यानंतर पुन्हा इथे डिस्ट्रिक्ट तुमचं जे असेल ते डिस्ट्रिक्ट तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी तुमची योजना कोणती आहे, तर आपण ayushman bharat या योजनेविषयी माहिती पाहतोय, म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, इथे PMJ type केलं की तुम्हाला या ठिकाणी डायरेक्ट ऑप्शन येईल, PMJ हा पहिला ऑप्शन येईल, यावरती टिक करायचं आहे. यावरती टिक केल्यानंतर त्या तुम्हाला कोणता आजार आहे हा आजारसुद्धा या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. इथे भरपूर आजारांची लिस्ट या ठिकाणी दिलेली आहे, त्या आजारांपैकी तुम्ही कोणतंही तुम्हाला जे आजार असेल तर या कार्डिओलॉजी असेल किंवा म्हणजे वेगवेगळ्या सर्जरी असतील किंवा एमर्जन्सी रूम तुम्हाला अवेलेबल पाहिजे असेल किंवा जो काही तुम्हाला आजार असेल हा आजार तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर पुन्हा इथे पिनकोड तुम्हाला टाकायचं आहे, तुमचं पिनकोड जे असेल ते या ठिकाणी टाकायचं आहे.
ह्या सगळ्या गोष्टी टाकल्यानंतर या ठिकाणी सर्च ऑप्शनवरती क्लिक करायचं. तुम्हाला या ठिकाणी दिसेल की 70 गव्हर्नमेंट हॉस्पिटल या योजनेसाठी इन्क्लूड आहेत. त्यानंतर 125 प्रायव्हेट हॉस्पिटल या जिल्ह्यामध्ये या योजनेसाठी इन्क्लूड आहेत आणि नाभासाठी 145 हॉस्पिटल या योजनेसाठी या ठिकाणी इन्क्लूड आहेत. त्यानंतर तुम्ही थोडंसं खाली आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला दिसेल की हॉस्पिटलचा ID तुम्हाला दिसणार आहे, नामक हॉस्पिटलची नावं तुम्हाला या दिसणार आहेत. त्यानंतर इथे प्रायव्हेट आहे का गव्हर्नमेंट आहे या सगळ्या गोष्टी या ठिकाणी दिसणार आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला ॲड्रेस तुम्हाला दिसणार आहे, त्या ठिकाणी मोबाईल नंबरसुद्धा तुम्हाला दिसणार आहे आणि त्या ठिकाणी कोणकोणते फॅसिलिटी या ठिकाणी किंवा स्पेशालिटी काय काय आहेत ह्यासुद्धा या ठिकाणी दिसणार आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला एखादं हॉस्पिटल जर शोधायचं असेल तर ते कसं शोधायचं हे आपण या ठिकाणी जाणून घेतलेलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही आणखी उजव्या साईडला स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला त्याचा ॲड्रेससुद्धा गुगल मॅप या ठिकाणी दिसणार आहे. तुम्ही त्यावरती क्लिक करून डायरेक्ट त्या ठिकाणी जाऊ शकता. अशा पद्धतीने मित्रांनो कोणतं हॉस्पिटल आहे, हॉस्पिटलची लिस्ट या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. ते हॉस्पिटल प्रायव्हेट आहे की गव्हर्नमेंट आहे, त्याचबरोबर त्याचा ॲड्रेस, त्याचा मोबाईल नंबरसुद्धा आहे. आणि विशेष म्हणजे मित्रांनो या ठिकाणी जो मोबाईल नंबर दिला या मोबाईलवरती तुम्ही कॉल करून विचारपूस करू शकता, चौकशी करू शकता आणि त्या ठिकाणी तुम्ही ॲडमिट होऊ शकता. महत्त्वाची माहिती या ठिकाणी देण्याचा आणि समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व नागरिकांपर्यंत, सर्व महिलांपर्यंत, तरुणांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.